हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. Good morning, good good afternoon, good afternoon. Morning राहिलं नाही भावा बहिणीनो, आता आता आफ्टरनूनचा टाइम झालेला आहे. मलाच मॉर्निंगला उठायला जरा टाइम झाला. काय झालं, मी लय दमली होती भावा बहिणीनो काल झंपर शिव शिव माझा वैतागून गेला होता जीव. मी आज उठलीच नाही लवकर, तरी अजून फॉल बाकी राहिले तर. आणि हो का शिवण्या बघती टीव्ही. शिवण्या आज सुट्टीवर हाय. आज आमच्या म्हणजे इथली जत्रा आहे ना खाकी बाबाची, तर आज शिवण्या सुट्टीवर आहे. तर जत्राला काय अजून नियोजन झालेलं नाही आमचं जायचं. ह्या का पिया, तर जत्रा नियोजन झालं नाही, तर माझ्या पियासाठी मी पैसा देते जत्राला पन्नास रुपये.
मी एकटी जमलंय का?
तर भाऊ बहिणीनं नवरा गेला कामाला. नवऱ्याचं माझं काल जरा बाडबाड बाडबाड बाड झालं होतं, त्याच्यामुळं टेन्शन मध्ये नवऱ्याचं माझं तुम्ही तुम्ही झालं होतं. आणि गेला आज कामाला नवरा बरं का. लय डोकं खातो, देणं कमी घेणं जास्त असतं नवऱ्याचं, त्याच्यामुळं माझं टाळकं फिरतं, बाकीचं काय नाही. आणि बायक नवऱ्याने बायकोला मागायचं का बायकोने नवऱ्याला मागायचं तुम्ही सांगा, त्याच्यामुळं माझं टकुरं लय फिरतं. <clears throat> काल गाडी नीट केली, बावीस हजार रुपये भरल्यात गाडीला. कॅश मध्ये पैसे मायाकुंड घ्यायला नवरा घेऊन. अव काय कुठं जीव ठेवावं मिया, कानातलं दिलं कमी पडलं तर, पैसे कमी पडलं तर कानातलं दिलं, म्हणलं धरा ही कानातलं गोल्ड लोन करा आणि आणा. आता दिल मला चार हजार पाच हजार हातात टेकवलं माझ्या, असा करल नवरा. आणि ती बी घर परपंच चालवाय काय सोपा लागतोय का खर्च? म्हणून माझं नवऱ्याचं आहे ना ही होतं, मी जीवाचं रान करते भाऊ बहिणीनं, रातून दिवस मिशनीव काम करायचं ही काय सोपं आहे का? मस्ती बी गोण्या उचलतात, मी नाही म्हणत नाही, लय डोक्याला ताण. पण मग आता खर्च, आता गाडी जाऊ द्या, गाडी बी आपल्याला लागतच होती त्यांना, गाडीला आपल्या इनोवा नीट केली व झालं तुम्ही थोडं. त्यात विषय असा आहे, काल पुरीला घरी अपडेट आधार कार्ड अपडेट कराय घरी ठेवल्या होत्या ना, आधार कार्ड अपडेट करायचे होते. आता काल एका ताईची कमेंट आली होती, मुलींना सुट्ट्या येतं का, तर सुट्ट्या नव्हत्या, आधार कार्ड अपडेट करायला ठेवली होती. ए टीव्ही बंद कर, काय सारखं कॅड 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 लावते. तर काल हो का डेकोरेशन असं केलं भाऊ बहिणींनो, मी अपूर्वाला चिटकवायला लावलं डोक्या डोक्याने, मी मी सांगल तसं केलं अपूर्वाने. तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्याने दाखवते ना कसं केलं. आता जेवण करायचंय मला बरं का, जेवली नाही, तिथून पुढं साड्याला फॉल करायच्यात, झंपर कटिंग करायच्यात, लय काम आहे मला. पण म्हणलं चला, एकतर भाऊ बहीण म्हणतात की पूनमताई व्हिडिओ टाकत नाही, व्हिडिओ टाकत नाही, आणि खरंच तसंच झालंय, व्हिडिओ टाकत नाही मी. हा व्हिडिओ येईनात माझं टायमाच्या टायमाला. आणि जसं टाकायचा प्रयत्न करते तरी मी टाकती, पण जीव गेल्यावानी आहे तर व्हिडिओ माझं सध्याच्या काळातलं काय सांगावं. माझ्या अवसानच नाही राहिलं भाऊ बहिणींनो मला व्हिडिओ काढायला. तर दाखवते कालचं डेकोरेशन कसं झालंय तुम्हाला दाखवते. नक्की सांगा मला कमेंट करून आवडलं का डेकोरेशन. सस्त्यात मस्त. <laughs> होय शिवन्या, सस्त्यात मस्त आपलं डेकोरेशन. शिवन्याला आवडलं का? आवडलं शिवन्याला पण. थोड्याच पैशातलं आहे डेकोरेशन आपलं. इथं चिमण्या चिटकावल्यात, पण चिमण्यांना आहे ना गोदाड्यांनीच झाकून टाकलं. गोदाड्या इकडं आणून ठेवल्या हो का, इकडच्या साईडला टीव्ही पुढे ठेवलेल्या होत्या. असं केलं डेकोरेशन. कसं दिसतं या जवळून दाखवते अजून तुम्हाला. डोक्या डोक्याने केलंय भाऊ बहिणीने. गुलाबाची फुलं काढली टीव्हीच्या कडेची आणि तिथं लावली. तुझको कसम से आज ऊन पडलंय जरा, आज फटाकलं ऊन पडलंय हो का. बरं झालं आज चौथा तिसरा गुरुवार आहे, तिसऱ्या गुरुवार जत्रा, जत्रात फिरायला जायला तरी जरा ही आहे अवसान येईल, पाऊस पाणी नाही म्हणल्यावर. नाही तर पावसाळ्याचं तर कोण गेलं असतं भाऊ बहिणी. हो का, कसं फटाकलंय कसं दिसतंय आता हो का. इकडं आपल्याकडं काय चिकुल फिकुल नसतो बरं का भाऊ बहिणीनं. आज जरा यायला बसलाय बरं का, आला तर येईल बी पाऊस, पण आता सध्या तर फटाकलंय.
चला आता भावा बहिणीनं चार दोन घास खाती, मग तिथून पुढं आपलं कामाला सुरुवात. चला ए जेवायला. पिऊ गॅस चालूच आहे.
अगं ती भाजी शिजती.
दुसरं काय केलंय कालवण? पियाने केलाय स्वयंपाक. झाला आता तिचं बी कॉलेज चालू झाल्यावर मग काय खरं नाही. आण शिवण्या आपल्याला पिया अण्णा जेवायला भूक लागली मला. पिया आणती आता जेवायला. <coughs> माझी तब्येत जरा व्यवस्थितच नव्हती बरं का भाऊ बहिणीनं, तरी पण उठली मी. <coughs> शिवण्या जातो वर तू दुसरं काय केलंय बघ. थांब जरा तिथं गॅस चालू आहे, पिया बरं जा आणि घेऊन ये. टीव्ही बंद कर. कोणता पिक्चर लावला?
पापी गुडिया.
पापी गुडिया. कसला आहे पापी गुडिया?
ती कोण कपूर हिरोईन
हा
कपूर हिरोईन करिश्मा कपूर.
करिश्मा कपूर, कपूर हिरोईन. चला जेवण करते भावा बहिणीनं, शिलाई मशीनवर काम चालू करायचंय परत माझं. सो जा जानी जा. आयो जेवण करते, तुम्ही पण जेवा या. मस्तपैकी बेत बनवलाय आज पिवणी मेथीची भाजी. अजून तुम्हाला सांगते मेथीची भाजी. दुसरं काय आहे का पिया? पायात आग चालली माझ्या. आ गॅस फुल कर ना. दुसरं काय आहे? दाल आहे दाल, मटकीची दाल. लय आणलं उलसच. आणि कमी कर नको मला एवढं भाजी चांग मला. ए चल शिवण्या,
मेथीची भाजी खाणार आहे.
मेथीची भाजी खाणार आहे शिवण्या. खाते दोन चार घास भावा बहिणीनं. मला आहे ना शिलाई मशीनीवर बसायचंय. तसं तर बेताचं व्हिडिओ मी टाकत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. बेताचं व्हिडिओ मी टाकायचं बंद केलंय सध्याच्याला, मलाच ताकद नाही राहिली जेवण करताना. मला ता म्हणजे जेवायलाच अवसान नाही राहिलं. जेवणाचं टायमिंग हुकलंय माझं आता. हो का बा किती बारा तरी वाजत आले असते. खाते हो का घासभर वांग कालवण. चला जेवायला सगळ्यांनी. गेली जत्रा तर टाकीन व्हिडिओ नाही, पण मी नाही जायची बरं का जत्रात. चला जेवायला.
हा काय? चला बाय बाय भाऊ बहिणींनो, करतो जेवण, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. पिक्चर बघत बघत चार दोन घास गेलं तर गेलं ज्यादा. खाना पाण्यावरच मन उठल्यावर झालं आणि तरी रिटून खाते या, जीव वाटत ना. काल तर तीन वाजता जेवली. तीन वाजता कशाला म्हणतात, उभा राहिलं तरी चक्कर यायची, उभा राहिलं तरी चक्कर यायची, हातपाय गळाटायचा.